हाय सगळ्यांना. तर बघा, आता दुपारची वेळ झाली आणि दुपारचं आमच्याकडे आज पण पाऊस सुरू झालाय बघा. रोज नित्य नेमान दुपारनं पाऊस आहे बघा. पाहू शकता तुम्ही इकडच्या साईडला. काय ग चिवताई? आमची चिवताई कशी रांगती बघा. अगं म्हणजे पिल्लू उय्या, काय येतंय बाहेर? हा, काय ग? तर बघा, आजचा दुपारचा आमचा मेनू काय आहे. मस्त असं गार गार पाऊस यायला लागला, बाहेर गार हवा सुटली, म्हणून काहीतरी खाऊ वाटतं, म्हणून आम्ही आज करायला लागलो बघा पोहे. असे पोहे भिजत घातले तिकडं छानपैकी. इकडं सामान चिरून घेतलं, इकडे टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, इकडे शेंगदाणे भाजून घेतल्यात, इकडे कांदा टाकलाय भाजायला बघा मस्त मध्ये. कढीपत्ता आणलाय. कढीपत्ता काही ताजा ताजाच, आमच्या कढीपत्त्याचं झाड असल्यामुळं ताजा ताजाच कढीपत्ता तोडायचा बघा. तर बघा, अशी मस्त मध्ये फोडणीला सुरुवात केली मी. असं तेल टाकले दोन पळ्या, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी टाकायची, थोडी मोहरी टाकायची, चांगली तडतडू द्यायची मोहरी पण जिरी पण. थोडीशी हिरवी मिरच, थोडेसे शेंगदाणे टाकायचे आपले. शेंगदाणे त्याच्यासाठीच भाजले होते मी, गरम आहेत अजून. कढीपत्ता थोडासा, त्यानंतर टोमॅटो आणि कढीपत्ता आपण टाकून. तर बघा, कढीपत्ता टाकलाय, टोमॅटो टाकले, थोडीशी साखर टाकली टेस्ट येण्यासाठी. चांगलं परतून घ्यायचं असं छानपैकी. मस्त असं परतलं की थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायच्यात. तर बघा, मस्त असे पोहे टाकून घेतले. आता आपण हे चांगलंच हलवून घेतलंय. तर बघा, छानपैकी असे पोहे तयार झालेत. सगळे हलवून मिक्स केलेत बघा मस्त मध्ये. काय दाखवायचं पिल्लूला माझ्या? काय दाखवायचं ग? पोहे दाखवायचे होय. अगं माझ्या चिवताईला पोहे दाखवायचे बघा. आता चिवला खायचेत ना पोहे? बघा, आमची चिव कशी चढली बघा. बघा कशी चढती वरती माकडासारखं. कोणासारखं चढती तू? होय, मग चढ वर.
बघा, चढली वरती. दिसले का पोहे? हां. कसं कसं करू? बघा, ती हलवायला सांगते मला. तर छानपैकी वाफलेलं ते पोहे आता मस्त मध्ये. त्याच्यावर कोथिंबीर टाकूया आपण अशी मस्त मध्ये. छानपैकी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बघा. तर बघा, मस्त असा पोह्याचं डिश तयार आहे आमच्या चिवताईची. चिव, चल, तुला पोहे खायचे ना? धर तुझी डिश, ये इकडं. बघा आता आमची चिवताई कशी बसून खाते मस्त मध्ये पोहे. खा ना पोहे. होय, बरं थांबा. बरं बघा, चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असं रोज रोज दुपारचं काहीतरी नवीन छानपैकी करून खात जा, जरा भारी वाटतं तेवढंच. पावसाळ्यात आता असंच चालायचं. तर बघा, चला, बाय.
पाणी जास्त टाकलं.